मित्रांनो, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेमध्ये येणारे ट्विस्ट अँड टर्न्स प्रेक्षकांना सुद्धा खूपच आवडत असतात. यामध्येच आता ठरलं तर मग या मालिकेत आपल्याला सायली ही बदलताना दिसणार आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये अर्जुन व सायली हे दोघे मिळून मर्डरची तपासणी करण्यासाठी वेषांतर करून जाणार आहेत. यामध्ये आपल्याला सायलीचा बदललेला लुक दिसत आहे. म्हणजेच मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला सायलीचा पुन्हा एकदा मेकओव्हर होताना दिसणार आहे. परंतु तिचे हे मेकओव्हर प्रेक्षकांना मात्र आवडले नाहीये. किती वेळा तेच तेच दाखवतायत, या कपड्यांमध्ये सायली जराही नीट दिसत नाहीये, आहे तशी दाखवा, उगाच काहीही दाखवू नका, यांसारख्या कमेंट्स करत प्रेक्षक ठरलं तर मग या मालिकेच्या या भागावरती भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्ही ठरलं तर मग ही मालिका पाहता का? तसेच या मालिकेच्या भागावरती तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.